बंजारा समाजाचे धर्मगुरू तसेच क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून भोग मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी जयंती समितीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर काकासाहेब राठोड, संजय भाऊ, कट्टर समर्थक माननीय सचिन भाऊ राठोड, शहाजी चव्हाण, कालिदास चव्हाण, राज राठोड आणि प्रमुख पाहुणे म्हणून राजसिंह राजे निंबाळकर, दैनिक पुण्यनगरीचे जिल्हा प्रतिनिधी धनंजय रणदिवे यांच्या हस्ते सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बंजारा समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झालेलं आहे. समस्त बंजारा समाजाचा ज्यांच्या क्रांतिकारक धोरणामुळे, कामामुळे व मार्गदर्शनामुळे असा उद्धार झालेला आहे. ह्या समाज व्यवस्थेमध्ये बंजारा समाज मोठ्या संख्येने सामील होऊन प्रगतीच्या दिशेने जात आहे. त्याबद्दल मी संत सेवालाल महाराजांना विनम्र अभिवादन करतो व समस्त भारतवासियांमधील बंजारा समाजाला, सर्व समाज बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. काकासाहेब हे राठोड हे दरवर्षी आम्हाला आपुलकीने संत सेवालाल महाराज जयंतीला बोलवतात, त्याबद्दल आणि त्यांनी जे सामाजिक कार्य हाती घेतले आहे त्यासाठीही मी काकासाहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय सेवालाल.
जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरी केली आणि चांगल्या उत्साहामध्ये आज जयंती साजरा करण्यात आलेली आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज चौकात संत सेवालाल महाराज यांची जयंती आणि जयंतीस आलेले सगळे समाज बांधव यांनी फार चांगल्या पद्धतीने, चांगल्या उत्साहाने, चांगल्या याने सहकार्य केलेलं आहे आणि असंच दरवर्षी आम्ही जयंती साजरा करणार आहोत. आणि या जयंतीसाठी अजून जे काय राहिलेले आहे, जे काय आलेले नाहीत, त्यांनी अजून आपल्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या जयंतीस यावे आणि असं मी आवाहन करतो.
बस झालं.
आज अ, धाराशिव धाराशिव नगरीमध्ये संत संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आणि जिल्ह्यात जिल्ह्यातील सर्व समाज बांधव आणि इतर समाजातील पण लोक येऊन आज अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अ, ल- बंजारा बांधवांनी आले आणि जयंती अ, साजरी केली आणि आमचं ज- म्हणजे आमच्या बंजारा समाजाच्या पद्धतीनं भोग आणि नारळ, पुन्हा आरती प्रीती करून अ, महाप्रसाद वाटप पूर्ण ब- बंजारा समाजानं वाटप केलं. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.